नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती 2024-25 मोठा धमाका आहे पोराव, 20,000 पदांची जाहिरात येणार आहे. आणि बघा, मी तुम्हाला सांगतोय, सर्व काही माहिती सांगणार आहे. मोठी ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. मी तुम्हाला तो पुरावासुद्धा दाखवतो की कुठल्या पेपरमध्ये बातमी आहे, सगळी काही माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना देतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जो काय स्क्रीनवरती नंबर दिसतोय या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुमचा नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर VD All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट पोरांनो इथे भेटत जाईल. तर चला मित्रांनो, कोणताही वेळ न वाया घालवता आपण सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे, शेवटच्या दिवसात अभ्यास कसा करायचा हे सुद्धा आपण बघू. पण व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना अत्यंत महत्त्वाची देणार आहे, ती सुद्धा बघायची आहे तुम्हाला, बघून जायची आहे. आता ही बातमी बघा कुठली आहे, तर बघा, पोलीस दलात लवकरच आणखीन 1000 कर्मचाऱ्यांची भरती आता वगैरे हे सगळं काही वाचत नाही मी. पुण्याची बातमी आहे बघा परवा, लोकसत्ता न्यूजवर आलेली आहे, कालची न्यूज आहे. याच्यामध्ये काय सांगितलं बघू शकताय परवा तुम्ही, जे काय हायलाईट केलेला मुद्दा आहे तो बघा की शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी नागरिक, लोकप्रतिनिधी आणि पोलिसांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. महाराष्ट्र पोलीस दलात 20,000 पोलीस कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार आहे. दादा हो, छोटा आकडा नाही आहे, 20,000 पोलीस कर्मचाऱ्यांची भरती येणार आहे. तुम्हाला हायलाईट करून दाखवतो तो मुद्दा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे. बघा, महाराष्ट्र पोलीस दलात 20,000 पोलिसांची इथे भरती करण्यात येणार आहे असं मी सांगत नाही आहे स्वतः. तर बघा, लोकसत्ता जे काय पेपर आहे तो त्या पेपरवरती बातमी आली, असं कोण म्हणालं तर चंद्रकांत पाटील म्हणाले आहे. हे सरकारमध्ये आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आता तुम्ही मला म्हणसाल की सर आत्ताच कालच्या अधिवेशनामध्ये काय आता अधिवेशन चालू आहे, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. तर अधिवेशनामध्ये जे काय आपले योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत ते बोलले की 13,000च पदाची भरती होणार आहे. पण मित्रांनो, एकंदरीत मी तुम्हाला सांगतो, मागंही बातमी आली ती 10,000 पदाची भरती होणार आहे, पण एकंदरीत मी तुम्हाला सांगतो ही 20,000 पदांची भरती होणार आहे असं चंद्रकांत पाटील बोलले. आता तुम्ही म्हणसाल सर ते गृहराज्यमंत्री मोठे का हे पाटील मोठे, तशी काही गोष्ट नसते मित्रांनो. 20,000 जागा जवळपास रिक्त असतील आपल्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये. पण भरती ही परवा मी तुम्हाला सांगतो, जरी 20,000 पदाची नाही झाली तरी 15-16 हजार पदाची फिक्स भरती आहे. त्याच्यामुळे 10,000 पदाची भरती येत नाही. ते फक्त ते बातम्या दाखवणारे जे आहे ना ते 10,000 पदावले, ते तर काय मला भरोसा नाही ते, कारण ते एक विशिष्ट असा पत्रकार बातमी छापतो परवती, त्याच्यामुळे त्याचा काय भरोसा नाही. पण मी तुम्हाला आवर्जून सांगतोय पराहो, 20,000 जागा जवळपास रिक्त असतील, पण इथे जवळपास मी तुम्हाला सांगतो 15,000 पदाची भरती कुठंच नाही गेली, म्हणजे मोठी भरती आहे बाबा. मागच्या जशा दोन बंपर भरत्या झाल्या ना त्याच पद्धतीने भरती आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही वेळ वाया घालू नका, मस्त असं नियोजन करा आणि मस्त असा अभ्यास करा. ओके, आता मी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देणार होतो बघा मित्रांनो, ती महत्त्वाची सूचना देतोय. मला वाटतं सगळी माहिती तुम्हाला समजली असेल, आनंदाची बातमी होती म्हणून मी तात्काळ व्हिडिओ बनवला. आता एक महत्त्वाची सूचना देतोय तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. बघा पोरांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना अशी आहे. आता तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. आता तुम्ही म्हणसाल की सर नेमकं हे टास्क काय आहे, तर मी तुम्हाला आवर्जून सांगतो पोरांनो, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. आतापर्यंत तुम्ही विविध अकॅडम्या जॉईन केल्या असेल, आतापर्यंत भरपूर काही केलं असेल, जर का तुमचा स्कोर वाढत नसेल, 45, 50, 55, 60, 75 तुमचा स्कोर येत असेल, तर मी गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही मी सांगतो त्या पद्धतीने जर का 120 दिवस जर अभ्यास केला पोरांनो तर तुमचा स्कोर हा 90+ जाईल. मी स्वतः सांगत नाहीये, मी हा उपक्रम तुमच्यासाठी जून 2023 पासून चालवतोय. ज्या विद्यार्थी आपले म्हणजे ज्यांनी जॉईन केला होता ती भरतीही झाली आहे, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा पिन करतो. परवा हा एक 100+ दिवसाचा एक मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. टास्क कोर्स म्हणजे एक सेल्फ स्टडीचा भाग असतो. मी तुम्हाला रोजच्या रोज टार्गेट देणार, तुम्ही ते पूर्ण करायचं. आतापर्यंत काय झालं काय नाही झालं, तुम्ही विविध अकॅडम्या लावल्या असतील, कोणी म्हणजे ग्राउंडमध्ये क्वालिफाय झालं नसेल, कोणी वेटिंगला राहिला असेल, आतापर्यंत काय झालं ते सगळं विसरून जा. गंगेला मिळालं, जवळपास 14-15 हजार पदांची भरती आहे. जाहिरात कधी येईल, ती कधीपर्यंत येईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा मित्रांनो, एक तुम्हाला गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जर का आपला हा 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स जर का तुम्ही जॉईन केला तर 90+ मार्काची तयारी 120 दिवसामध्ये तुम्ही होईल, तुमची होईल. आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो. आता तुम्ही नुसते क्लासेसवरती, आता नुसते काय पोरं क्लास करतात, तर नुसते क्लासेसवरती कोणी भरती होऊ शकत नाही दादा हो. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर परवा तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागते. मग सेल्फ स्टडी करत असताना तुम्ही गाढव मेहनत जर घेतली तर परवा 2चे 4, 4चे 6 आणि 6चे 8 वर्ष कधी जातात नाही भरतीमध्ये, तर तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आता तुमच्या शेजारी बसत असताना काही पोरांचे टोक्यावरली केस गेले तरी भरती करतात, कारण का पोराव त्यांनी योग्य नियोजन लावलं नाही. पोराव पेपरला येतं काय, आपण वाचतो काय, वाचलं किती पाहिजे, टार्गेट किती ठेवलं पाहिजे, रोजचं किती वाचलं पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, याचं सगळं नियोजन लावायचं, गाढव मेहनत घ्यायची नाही. तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेन की बरोबर तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचतायला फार महत्त्व राहतं. पोराव एखादं पोरगा आहे बघा, 12-12 14-14 तास अभ्यास करतं, पण तरी सुद्धा तो भरती होत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का, पेपरला येतंय का नाही येडं वाचतं एक. त्याच्यामुळे मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो त्या पद्धतीने जर का तुम्ही टार्गेट कंप्लीट करत गेला, बायचान्स सांगतो इमानदारीने पोराव, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा, 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90+ मार्काची होईल. 120 दिवस मी सांगेन त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे, फक्त रोजचा 8 घंटे अभ्यास करायचा, मी सांगतो ते करायचं, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी आता या टास्क कोर्सची वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो, याच्यानंतर याचा डेमोही तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा, ठीक आहे.
बघा बरोबर, हा आपला 100+ दिवसाचा एक मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे किती रे? 120 दिवस म्हणजे 4 महिन्याचा आपला हा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. दुसरा मुद्दा बघा, यामध्ये तुम्हाला कोणता अभ्यास करायचा, कोणता टॉपिक घ्यायचा, याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. बाबा प्रत्येक विषय आपण चारही विषयाचा टास्क तुम्हाला रोज देणार आहे. चारही विषयाचा अभ्यास मी तुम्हाला रोज करायला सांगणार आहे. विथ PYQ सुद्धा करायचे सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डेमोही दाखवतो. बाबा तुम्हाला रोजचं काय करायचं, काय वाचायचं, काय नाही वाचायचं, काय वाचलं पाहिजे, किती वाचलं पाहिजे, कुठला घटक किती वेळा केला पाहिजे, सगळी काय माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. तिसरा मुद्दा बघा की टास्क तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही काय म्हणता येईल त्याला ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. PDF स्वरूपात व्हॉट्सअपवरती तुम्हाला हा टास्क मिळणार आहे पराव. त्याच्यानंतर चौथा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी तुम्हाला दिवसभरात जेवढा अभ्यास देईन तेवढा ते तुम्हाला पूर्ण करायचा आहे. इमानदारीने सांगतो पराव, फक्त रोज 8च घंटे अभ्यास करा. 4 महिने मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, गाढव मेहनत घेऊ नका. 4 महिन्यामध्ये 90+ मार्काची लेखी नाही झाली मग मला बोला. मी स्वतः सांगत नाहीये, ज्या पोरांनी टास्क जॉईन केला होता आपला मागं जून 2023 पासून हा उपक्रम चालू होतो. जे काय रोज पोरं जॉईन करतात, ज्यांनी जॉईन केला, ज्यांनी अभ्यास केला, काही भरती झाली, काही भरती व्हायचे राहिले, त्या पोरांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. गाढव मेहनत करू नका, वारंवार सांगतोय. पाचवा मुद्दा बघा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा पोरं, काही पोरांना मार्कच पडतात 45 आणि एखादा मास्तर सांगतात त्याला तू रोज एक प्रश्नपत्रिका सोड, तो गायछाप मास्तर आहे आणि तू त्याच्यापेक्षा जास्त गायछाप आहे. कारण का, एक गोष्ट लक्षात घ्या पोराव, जर तुम्हाला मार्कच 45 पडतात याचा अर्थ तुम्ही तुक्के 55 आणता, काय उपयोग आहे तुमची रोज एक प्रश्नपत्रिका सोडून? ज्याला 70-75 मार्क पडते, मी आवर्जून सांगेन त्याने पण रोज एक प्रश्नपत्रिका सोडू नका. कारण का, अरे भाऊ तो 85-90 स्कोर आल्याशिवाय रोज एक प्रश्नपत्रिका कधी सोडायच्या भानगडीत पडायचं नाही. पहिले सिलेबस कंप्लीट करून घे, क्लासेसवरती नाही बरं का. तू लेक्चर केलं म्हणला झाला म्हणजे झाला क्लास केला 6 महिन्याचा म्हणला झाला मा सिलेबस कंप्लीट, तशी गोष्ट नसते बाबा. एक गोष्ट तुला सांगतो, तू जोपर्यंत सेल्फ स्टडी करत नाही ना तोपर्यंत तुझा सिलेबस कंप्लीट होत नाही. तू सेल्फ स्टडी ना सिलेबस कंप्लीट कर तेव्हा म्हणता येईल आपल्याला कुठे की तू हा सिलेबस कंप्लीट झालेला आहे. कारण काय, एक गोष्ट लक्षात ठेवा पराव की नुसतं क्लासेसवरती कोणीच भरती होऊ शकत नाही. मी गॅरंटी देतो तुम्हाला, क्लासेसवरती कोणीच भरती होऊ शकत नाही. भरती व्हायचं असेल तर सेल्फ स्टडीज करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना पोरं गाढव मेहनत घेऊन चालत नाही, स्मार्ट स्टडी करावी लागते. काय काय पोरं एकच पुस्तक दिवसभर वाचित बसतात आणि त्याला काय ध्यानात राहत नाही, त्यातला लगे गायचा पोरगा येतो. कारण मी तुम्हाला सांगतो, आपला हा टास्क ना हा म्हणजे कसं आहे माहिती आहे की स्मार्ट स्टडी आहे. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची सुद्धा माहिती तुम्हाला मिळत जाईल. मी सांगेन की कुठल्या विद्यार्थ्यांनी कधी प्रश्नपत्रिका सोडायची काय वगैरे सगळं काही याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. 5 मुद्दे झाले. सहावा बघा, टास्क PDF मध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे समजेल बाबा, काय वाचावं काय नाही वाचलं पाहिजे सगळं काही तुम्हाला टास्क PDF मध्ये समजणार आहे. सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज रोज मित्रांनो 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगतो परवा, आपल्याला IAS, IPS, SP, API, PI व्हायचं नाहीये. आपल्याला ना पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं आहे. पोलीस कॉन्स्टेबल होण्यासाठी परवा 12 तास आणि 14 तास अभ्यास करायची गरज नाही. फक्त आयुष्यातले 4 महिने मला द्या, रोज 8 तास अभ्यास करा, मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला.
मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला. मी जेवढं सांगेन तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. माझी आज्ञा पाळा. भलेही तुम्हाला भरपूर काही येत असेल, पण एक मास्तर, एक गुरुवर्य म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सांगतो ते करा. फक्त 4 महिने, फक्त आयुष्यातले 4 महिने मला द्या तुम्ही. मी सांगतो ते करा. कसे तुमचे मार्क वाढत नाही मग मला बोला. अरे इतक्या दिवस पोरं अभ्यास करतात तरी त्यांचे मार्क वाढत नाही. 2-2 वर्ष अकॅडमीमध्ये काय करतात, गोट्या खेळतात, त्यांचे त्यांना माहीत, मार्क वाढत नाही. दिवसभर क्लासेस करतो. अरे क्लासेस दिवसभर करून उपयोग नाही रे, तुला सेल्फ स्टडी करावी लागेल. सेल्फ स्टडी करत असताना तुला टार्गेटेड स्टडी करावी लागेल. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला, गाढव मेहनत घेऊ नका. फक्त आयुष्यातले 4 महिने मला द्या, रोज 8 तास अभ्यास करा, आपल्याला वर्दी मिळवता येते हे मी खात्रीने सांगतो. आणि पोरांनी मिळवली मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करून. ठीक आहे. आठवा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. वारंवार सांगतोय तुम्हाला की फक्त क्लासेसवरती कोणताच माहीत लाल भरती होत नाही. भरती व्हायचं असेल तर परवा सेल्फ स्टडी करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालणार नाही. मी सांगतो त्या पद्धतीने टास्क पूर्ण करत चला, टार्गेटेड स्टडी करा, स्मार्ट स्टडी करा. आठवा मुद्दा झाला. नववा मुद्दा बघा, आता ज्याही दिवशी तुम्ही या टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल, आता कधी या तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल, प्रवेश कसा घ्यायचा ते तुम्हाला पुढे सांगतो, डेमोही दाखवतो की कशा पद्धतीने टास्क असणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर ज्याही दिवशी तुम्ही टास्कमध्ये प्रवेश घेसाल परवा, तिथून पुढे 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क तुम्हाला करत जायचं आहे. आज प्रवेश घेतला समजा तुम्ही, तर आजपासून पुढील 100 प्लस दिवस म्हणजे 120 दिवस रोज एक एक टास्क करायचा. तुम्ही प्रवेश घेतल्याच्या नंतर परवा तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि बुक लिस्ट सुद्धा देण्यात येईल. ज्या दिवशी प्रवेश घेसाल त्याच दिवशी तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल आणि ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, तुम्हाला बुक लिस्ट सुद्धा देण्यात येईल. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काय करू नका. मायचान सांगतो, आतापर्यंत लय लोकांवर विश्वास केला रे, लय अकॅडमीमध्ये पैसे घातले, लय क्लासेस केले, लय लोकांचे लेक्चर केले. एकदा मी सांगतो ते करा पोराहो, सेल्फ स्टडी करा. नुसते लेक्चर करून कोणी भरती होत नाही, वारंवार सांगतोय तुम्हाला. ठीक आहे. दहावा मुद्दा बघा पोराहो, की शेवटी एवढंच सांगेन, 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने पोराहो. किती? 4 महिने. मी सांगतो तसा अभ्यास करा, रिझल्ट हा तुमचा 100% येणार आहे. 11वा मुद्दा बघा, मी आत्ता सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे मी हा उपक्रम 2 वर्ष झाले चालू होते, जून 2023 पासून चालू होत आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं होतं त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि तुम्हाला त्याच्यानंतर परवा इथे कमेंटमध्ये सुद्धा पिन करतो, बघून घ्या. ठीक आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं माहिती सुद्धा महत्त्वाची टाकत असतो. मी सांगतो ते करा. 12वा मुद्दा बघा की मी सांगतो ते करा, रिझल्ट 100% येणार आहे. आणि 13वा मुद्दा बघा, जाहिरात कधी नाही, मी तुम्हाला सांगतो, मला माहीत नाही दादा हो, मी इतरांसारख्या फेका मारत नाही. ऑक्टोबर, सप्टेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे काय मी एखादा महिना तुम्हाला सांगणार नाही. जाहिरात कधी येणार आहे मी तुम्हाला ॲक्युरेट सांगतो. डिसेंबर 2025च्या आतमध्ये 100% जाहिरात आणि गॅरंटी देऊन तुम्हाला मी सांगतो, डिसेंबर 2025च्या आतमध्ये जाहिरात येणार म्हणजे येणार. आणि हेही तुम्हाला सांगतो, जाहिरात छोटी नसणार, जाहिरात मोठीच असणार, 10,000 प्लसच जागा असणार, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात राहू द्या. ठीक आहे. आता मी बघा मित्रांनो, जर का तुम्हाला हा टास्क जॉईन करायचा असेल तर याची फीस किती आहे म्हणाल, हे प्रतिक्रिया दिलेल्या बघा पोरांनी, मी काय दाखवत नाही, कारण जर का दाखवायला गेलं तर दिवस पुरणार नाही. तर बरं हो, तुम्हाला जर का हा टास्क जॉईन करायचा असेल तर याची फीस किती आहे म्हणाल, डेमो तुम्हाला दाखवतोय कशा पद्धतीने टास्क देणार आहे, पण तत्पूर्वी फीस सांगतो याची तुम्हाला. बघा बरोबर, याची रेग्युलर फीस 799 आहे, रेग्युलर फीस 799 आहे, पण तुम्ही आपला हा व्हिडिओ बघत असाल तर याची फीस आपण फक्त 499 रुपये ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती मला पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुम्हाला ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल.
जेव्हाही तुम्ही प्रवेश घेसाल तिथून पुढे 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जायचं. बरोबर, पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला बदल दिसून येईल. ठीक आहे, 499 रुपये फीस आहे, रेग्युलर 799 आहे, पण तुमच्यासाठी 499 हा व्हिडिओ बघत असाल तर. ठीक आहे, आता बघा ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर त्यांनी फीस पेड करून टाकायची, स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला टाकून द्यायचा. ठीक आहे, आता बघा याचा मी तुम्हाला डेमो दाखवतो. ठीक आहे, आता बघा बरोबर डेमो दाखवतो तुम्हाला. इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय master plan task demo, task क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे, गणित हा विषय आहे. आता बघा बरोबर मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, पोलीस भरतीचा विचार करायला गेला बाळ्या तू तर आपल्याला पोलीस भरतीला 4 विषय आहे. कोणकोणते आहे रे? गणित आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या, आणि बुद्धिमत्ता हा विषय आहे आपल्याला. या 4 विषयाच्या पलीकडे आपल्याला पोलीस भरतीला काय नाही बरोबर, 100 मार्काचा पेपर असतो, 90 मिनिटाचा वेळ असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. आणि या 90 मिनिटामध्ये जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास केला असेल तर या 90 मिनिटामध्ये तुम्हाला 90 प्लस मार्क घ्यायचे असतात. आणि जर का तुम्ही 90 प्लस मार्क घेतलेत परत तुमच्या बापाचं नाव तुमच्या छातडीला लागत असतं, हे तुम्हाला माहिती आहे. ग्राउंडचा विषय वेगळा आहे बरं का, ग्राउंड पण राहतं पोलीस भरतीला. काय पोरं बोलतील की मास्तर काय नुसतं लेखीच राहते का, तर लेखी नाही, ग्राउंड पण राहते. ठीक आहे, आता बघा टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे, गणित हा विषय आहे. मी तुम्हाला गणित या विषयाचा अभ्यास देणार आहे. दिवस पहिला आहे, मास्तर आम्हाला काय अभ्यास करायचा तुम्ही सांगणार आहात, आम्ही करणार आहोत असं तुम्ही मला म्हणणार आहात. आता मी तुम्हाला सांगणार गणित विषयाचा अभ्यास. मी तुम्हाला गणिताचा सांगणार परवा संख्या आणि संख्यांचा प्रकार बघा किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल आपले प्रकरण. आता काही काहींच्या डोक्यावरून पाणी गेलं असेल, बोललं असेल की मास्तर हे नेमकं काय सांगितलं. परवा आपला गणित हा विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की पहिलं चॅप्टर आहे संख्या आणि संख्यांचा प्रकार. <clears throat> यामध्ये एकूण किती प्रकार आहे आणि कुठल्या संख्या कशा ओळखल्या जातात त्यांच्या व्याख्या मी तुम्हाला पहिल्या दिवशी बघायला सांगितलं. मग त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात आणि त्यांच्या व्याख्या काय हे तुम्हाला पहिल्या दिवशी बघायचं आहे. मग बघत असताना बघा परवा अशा पद्धतीने बघा की तुम्हाला ते परत कधी करायची गरज नाही पडली पाहिजे. उदाहरण देऊन जर का तुम्हाला सांगायचं झालं की बाबा मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत किती आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे 25 आहे. पण मग तुम्हाला त्या सांगता आल्या पाहिजे 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97. परवा एका दमामध्ये मी पूर्ण 25 संख्या म्हणलो, कारण का मी तेवढी घासली आहे. म्हणून मला सांगायचा उद्देश एक आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी मी काय सांगितलं तुम्हाला तेवढंच करायचं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते, समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या, मूळ संख्या, ही कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्यांच्या व्याख्या पहिल्या दिवशी तुम्हाला गणिताचं एवढंच बघायचं, याच्या पलीकडे काही बघू नका. बघत असताना असं बघा की परत ते विसरायचं कधी काम नाही पडलं पाहिजे आणि तुम्ही ते विसरला नाही पाहिजे. आता काही पोरं आपले बैलबुद्धी असतात दादा हो, त्यांच्या डोक्यात ध्यानात राहत नाही, त्यासाठी आपल्याकडे इलाज आहे पोरं. मी पहिल्या दिवशी तुम्हाला काय सांगितलंय की संख्या आणि संख्यांचा प्रकार आहे, त्याच्यामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते हे तुम्हाला बघायचं आहे. मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत 25 आहे, मग तो या ध्यानात राहत नाही ना, तर 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या 25 आहे ना, त्या 25 मूळ संख्या 21 वेळेस म्हण. मायच्यान सांगतो पोरा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं काही विसरून जाशील, पण जे काय एखादी गोष्ट तू 21 वेळेस केली तर ती आयुष्यातून कधी विसरत नाही. हे मी नाही सांगत, शास्त्र सांगतंय. ठीक आहे, मग तू म्हणत राहा ना 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97 म्हण ना तू असं येड्यासारखं 21 वेळेस म्हणत राहा ना, कसं तो या ध्यानात राहत नाही.
तर हे एक मित्रांनो हे शास्त्रीय कारण आहे, त्याला 21 वेळेस करायचं. तर गणिताचं पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास करायचा तुम्ही याच्या पलीकडे काही करायचं नाहीये. हे झालं तुमचं गणिताचं पहिल्या दिवसाचा अभ्यास, पहिल्या दिवसाचा टास्क गणित या विषयाचा. ठीक आहे. आता दुसरा विषय तो म्हणजे बुद्धिमत्ता आहे पोरांनो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार वर्णमाला हे चॅप्टर घ्या, त्याच्यावरील 25 प्रश्न सोडवा. तर फक्त तुम्ही वर्णमाला हे चॅप्टर घ्यायचं आणि त्याच्यावरील 25 प्रश्न सोडवायचे, झाला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा टास्क. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे. हा विषय म्हणजे पोरांनो कसा आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये मराठी व्याकरणासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिलं चॅप्टर आहे मराठी भाषेचा उगम व्याकरण दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला 3 मुद्दे अभ्यासाला देणार. कोणकोणते रे? मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी, भाषा लिपी व स्वरूप बघा. हे 3 मुद्दे तुम्हाला अभ्यासायचे. हे 3 मुद्दे अभ्यासत असताना परवा अशा पद्धतीने अभ्यासा की परत कधी तुम्हाला ते करायची गरज नाही पडली पाहिजे. आता जे पोरं वेटिंगला राहिला असेल, 2-4 वर्षापासून अभ्यास करत असाल, ते पोरं मला येतील आणि बोलतील, मास्तर हे 3 मुद्दे मी लय झालं 15 मिनिटात करून टाकतो. मलाही माहिती तू 15 मिनिटात करून टाकशील, पण पोट्ट्या असे कर की परत ते कधी करायची गरज नाही पडली पाहिजे. या 3च मुद्द्याला पोराव एवढ्या वेळेस रिव्हिजन मारा की ते परत कधी करायची गरज नाही पडली पाहिजे. तुम्ही याला 1-1.5 तास द्या, एका एका विषयाला दीड दीड तास तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही म्हणता की सर दीड दीड तास एका एका विषयाला आम्ही दिला की 6 घंटे अभ्यास होऊ राहिला, तर पोराव तुम्हाला 2 तास मी PYQच्या कंटिन्यू 4 प्रश्नपत्रिका वाचायला देतो. कारण का? कारण पोराव तुम्ही त्या PYQचं लय मोठं फॅक्टर आहे, तुम्हाला नाही समजणार ते, मी सांगतो ते करा. ठीक आहे, मी सांगतो ते करत चला तुम्ही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आता तुम्हाला ते 6 तास आणि ते 2 तास, त्या 4 प्रश्नपत्रिकेला 2 तास लागतात वाचायला. आणि त्याच्यातलं मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान वाचायला सांगत असतो मी तुम्हाला, एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला देतो पोराव. तर याच्यानंतर हे 3 मुद्दे झाले. आता एखादं पोरगा आहे, हे मराठी व्याकरणाचं बघा आपलं पहिलं टास्क आधी, तर मराठी व्याकरणाचं बघा, याच्यामध्ये बघा 3 मुद्दे झाले. तर या 3 मुद्दे असे करा की परत ते कधी करायची गरज नाही पडली पाहिजे. एखादा बैलबुद्धी पोरगा आहे आपला, त्याच्या ध्यानात राहत नाही. या 3च मुद्द्याला दादा तू 21 वेळेस कर, मायच्यान सांगतो सगळं विसरशील रे, पण हे 3 मुद्दे कधी विसरणार नाही. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे. हा विषय म्हणजे खोंदापाड निकला चुव्वा, पण हे पण मी तुमच्याकडून करून घेणार आहे. तुम्ही माझा विश्वास ठेवून प्रवेश घेतला ना परवा तुमचा विश्वासघात होऊन देणार नाही. पहिल्या 15 दिवसाचा तुमच्या अभ्यासात झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. मी सांगतो ते करा रे. 120 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो 90+ मार्काची तयारी तुमची होईल. सामान्य ज्ञान हा विषय, याच्यामध्ये पाहू राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी मी तुम्हाला बघायला सांगणार आहे. पहिल्या दिवशी पहिला टास्क आहे सामान्य ज्ञानचा. आता तुम्ही मला म्हणसान की सर आम्ही पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचा राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधानी एवढंच आम्ही बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही बघायचं का? तर हा मित्रा याच्या पलीकडे तुला काही बघायचं नाही. आपण बघत असताना अशा पद्धतीने बघा की ते परत कधी विसरायची तुम्हाला वेळ नाही पडली पाहिजे. याच्यासाठी मग मी तुम्हाला सांगतो, आता उदाहरण देऊन जर सांगायचं झालं, राजस्थानची राजधानी जयपूर आहे. एखादं पोरगा आहे त्याच्या ध्यानात राहत नसेल, बाबा काय करू माझ्या ध्यानातच राहत नाही, माझा ग्राउंड 47 मार्काचा आहे पण माझ्या ध्यानात राहत नाही मास्तर, अभ्यासा पायी मी फार खचून गेलो. तुझ्यासाठीच सांगतो, तुझ्यासाठीच लय भारी आहे. तो काय करती, राजस्थानची राजधानी जयपूर आहे ना, 21 वेळेस म्हण ना राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर. आणि तुला मी पहिल्या दिवशी करायचं काय सांगितलंय, राज्य आणि राजधानी आणि एकूण केंद्रशासित प्रदेश, याच्या पलीकडे तुला करायचंच काही नाही ना पहिल्या दिवशी. तर मग तेवढंच कर, तेवढंच कर, थोडंच कर, थोड्यामध्ये गोड कर, मी सांगतो ते कर, गाढव मेहनत घेऊ नको. 120 दिवस या पठ्ठ्या दशरथे सरां मास्तरवरती विश्वास करून प्रवेश घे, ते 120 दिवसात तुझी लेखी 90+ करून देतो. नुसते क्लासेस करल्यानं कोणता माईचा लाल भरती होत नाही दादा हो, त्याला सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते, वारंवार सांगतो. त्याच्यानंतर अति महत्त्वाचा PYQ, परवा मी 4 प्रश्नपत्रिका वाचायला देतो तुम्हाला, इथे 3 झालं चुकून, तर रोजच्या 4 प्रश्नपत्रिका वाचायला देतो, एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो. गणित बुद्धिमत्ता मी त्याच्यामध्ये तुम्हाला सोडायला सांगत नाही, कारण सोडायला गेला गणित बुद्धिमत्ता तर एक विषयाला 1.5 तास एक प्रश्नपत्रिका सोडायला 1.5 तास लागेल. त्याच्यामुळे <clears throat> फक्त परवा आपण इथे काय म्हणता येईल त्याला, त्याच्यामधले सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण वाचतो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो 2016 पासून मी संपूर्ण प्रश्नपत्रिका तुमच्याकडून वाचून घेणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून की चॅप्टर झाल्याच्यानंतर PYQ सुद्धा सोडायला देतो. जे काय विशिष्ट मार्केटमध्ये पुस्तकं असतात बघा, बडे सरांचं वगैरे, हडबे सरांचं वगैरे आहे, या पुस्तकामधून मी तुम्हाला ते सोडायचे सुद्धा सांगतो. म्हणजे एकंदरीत परवा 120 दिवसाचा प्लॅन आहे, मायच्यान सांगतो. आतापर्यंत लय अभ्यास केला, स्वतःची लय झक मारली आपण, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा, मी सांगतो ते करा. आतापर्यंत पोरावो पोरियो लय केलं रे, लय अकॅडमीचे पैसे भरले, लय सेल्फ स्टडी केली, पण काय नाही झालं ना. एकदा या दशरथे मास्तरवर विश्वास करून बघ, वेटिंगला राहिला असेल, मार्क पडत नसेल, पहिली भरती असू दे, दुसरी भरती असू दे, कितीही असू दे, कितीही मार्क पडू दे, मी सांगतो ते कर. जर का नाही मार्क पडले तर मग मला बोल, वारंवार सांगतो, मी सांगतो ते करा रे, मी एकदम बढिया प्लॅन आहे, ठीक आहे. परत एकदा सांगतो, याची फीस 499 रुपये, रेग्युलर 799 आहे, पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ बघत असाल दादा हो तर 499 रुपयाची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती मला पाठवून द्या, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुम्हाला तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक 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 तास करत जा परा हो. 120 दिवसात तुमचा अभ्यास हा परफेक्ट झालेला असेल आणि तुम्हाला 90+ मार्काची तयारी तुमची होईल, रणनीती तुमची होईल, 90+ मार्क तुम्हाला पडायला लागतील. परवा एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता दादा हो, याला लय महत्त्व आहे रे, लय महत्त्व आहे. गाढव मेहनत करू नका, पोलीस भरती चिल्लर विषय आहे, गाढव मेहनत करू नका, मार्क पडतात, फक्त गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा, वारंवार सांगतोय. काही अडचण असेल या नंबरवरती मला मेसेज करा, शक्यतो कॉल टाळा, मी कॉल म्हणजे घेणं होत नाही माझ्याच्यानं, लईच अर्जंट असेल तर कॉल करा, पण असा एखादा मेसेज असेल काय संदर्भात तर आपला व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर आहे माझा हा. आणि आवर्जून सांगतोय की नवीन असाल तर या नंबरवरती नाव आणि जिल्हा मला नक्की सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्हीही माझा करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून भरपूर अशा अपडेट तुम्हाला भेटत जाईल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.